नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. 8 मार्च जागतिक महिला दिन, उद्या महिला दिन आहे. या संदर्भात थोडंसं दोन शब्द बोलावं म्हणून मग हा व्हिडिओ बनवला आहे. या महिला दिनाचं ब्रीदवाक्य आहे ॲसेलरेट प्रोग्रेस, म्हणजे तुमची प्रगती वाढवा, उत्कर्ष तुमचा वाढवा आणि महिलांच्या आधाराने वाढवा. महिलांना हे एक गुपित सांगितलं आहे किंवा महिलांसाठी हे ब्रीदवाक्य सांगितलं आहे की तुमची प्रगती वाढवा. प्रगती कशी वाढवा? जर प्रगती वाढवायची असेल आपल्याला तर महिलांना तेवढा स्कोप हा द्यावाच लागेल. आजकाल स्कोपची अजिबात कमी नाही आहे. बऱ्याच ठिकाणी महिलांना खूप साऱ्या वाटा निर्माण झालेल्या आहेत, त्या फक्त तुम्हाला शोधणं गरजेचं आहे, शोधून त्याच्यावरती कार्य करणं गरजेचं आहे. सगळ्या महिलांना हेच सांगेल की काही ना काहीतरी तुमचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी शिकत राहा, अभ्यास करत राहा. छोट्या मोठ्या कुरबुरी आयुष्यात छोट्या मोठ्या येणाऱ्या अडचणींना धीराने तोंड द्या. आणि आवर्जून एक सल्ला माझ्यातर्फे मी देईल की जे आपण बघतो की आजूबाजूला पुरुष मंडळी खूप सपोर्ट करतात स्त्रियांना. बरेचदा तुम्ही पण अनुभवलं असेल की तुमच्या स्टुडंट लाईफमध्ये किंवा कॉलेज लाईफमध्ये एखाद्या नोट्सची गरज पडली किंवा एखाद्या काहीतरी इम्पॉर्टंट कामाची गरज पडली तर जेवढ्या लवकर पुरुष स्त्रीच्या मदतीसाठी धावून येतो, ॲज अ कलिग म्हणून, ॲज अ गुड फेथ म्हणून, तेवढी कदाचितच स्त्री सपोर्ट कमी करते असं मला वाटतं किंवा असं बऱ्याचदा ऐकिवात येतं. बऱ्याच पेशंटकडून सुद्धा कंप्लेंट्स असतात. प्रगतीला अडसर हा पुरुष खूप कमी वेळेस असतो. प्रगतीला अडसर ही पुरुषाच्या आड कुठली तरी घरातली दुसरी स्त्री असते, असं माझं जेन्युइन मत आहे. आज सकाळीच मी एक स्टेटस ठेवलं होतं की स्त्रीला जर पुढे जायचं असेल तर तिच्या घरातली स्त्री असू देत, तिची सोबतची असू देत, मैत्रिणी असू देत किंवा नातेवाईक असू देत, स्त्रीला पुढे नेण्यासाठी स्त्री पुरुष जेवढा सपोर्ट करतो त्याच्यापेक्षा जास्त पटीनं स्त्रीला स्त्रीने सपोर्ट करणं गरजेचं आहे. तो एज्युकेशनसाठी असू देत, इतर गोष्टींसाठी असू देत किंवा भावनिकदृष्ट्या असू देत. आपण म्हणतो ना, व्यक्त होण्यासाठी कोणीतरी हवं. जेव्हा स्त्री पुढे जाते तेव्हा तिला हे व्यक्त होण्यासाठी, अजून पुढे जाण्यासाठी, तिचा अजून ॲक्सेलरेट जे सांगितलेले गिअर पुढे अजून टाकण्यासाठी, प्रगतीपथाकडे जाण्यासाठी तिला हा गिअर एक स्त्रीच देऊ शकते. जेवढ्या खंबीरपणे एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला आधार देते तो आधार कदाचितच पुरुषाकडून मिळतो. पुरुषाकडे आपण सगळ्या गोष्टी व्यक्त होऊ शकत नाहीत, सगळे आपण भावना त्यांच्यासमोर मांडू शकत नाहीत, पण एका स्त्रीसमोर आपल्या सगळ्या भावना आपण मांडू शकतो. ब्रेनच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर पुरुष खूप कमी बोलतो, स्त्री खूप जास्त बोलते. म्हणून मग बायका बायकांच्या ज्या गप्पा असतात त्या खूप जास्त रंगतात किंवा बायका गप्पा खूप जास्त करतात. तर का, तर त्यांची जी काही कॅपॅसिटी आहे दिवसभर बोलण्याची ही जास्त शब्दांची असते. मग ही जी कॅपॅसिटी आपल्याला आहे, ही कॅपॅसिटी आपल्याला गुड वेनी वापरायची आहे. आपल्याला एका स्त्रीला पुढं नेण्यासाठी ती कुठं खचती आहे किंवा कुठं ती कमी पडती आहे किंवा ती पुढे जाते तर तिला सपोर्ट कसा करणार, ती मागे येते आहे तर तिला सपोर्ट कसा करणार, तिला आधार कसा देणार, हे फक्त एक स्त्रीच करू शकते असं मला वाटतं. आणि स्पेशली मैत्रिणी आणि घरातल्या इतर स्त्रिया यांनी जर तिला सपोज ती घरात बाहेर पडत असेल किंवा ती घरात, दोन्हीचा वेळेने मी सांगते, मी फक्त वर्किंग वुमनसाठी सांगत नाही आहे, ती घराच्या बाहेर पडत असेल तरीसुद्धा तुम्हाला तिला आधार देणं गरजेचं आहे. तू बिनधास्तपैकी जा, आम्ही घरी आहोत. तिला कधी नव्हे का होईना किंवा अधूनमधून का होईना तू खाल्लीस का, जेवलीस का हे विचारणं असू देत किंवा तिच्या मुलाबाळांचं आवर्जून करणं किंवा चौकशी करणं किंवा त्यांची काळजी घेणं असू देत. जॉईंट फॅमिलीमध्ये हा भाग येतो. जर न्यूक्लिअर फॅमिली असेल तर <clears throat> फारसं घरी सांभाळणारं कोणी नसतं, तर ज्या मेड स्वरूपात आपण ज्या स्त्रिया असतात त्यांनी एकमेकींना आधार देणं गरजेचं असतं. मॅडम तुम्ही बिनधास्त बाहेर जा, माझ्यासोबत तुमचं बाळ हे सेफ आहे, विश्वास ठेवा, हे त्या स्त्रीचा रोल असतो. बाळ पाळणाघरात असेल, इतर ठिकाणी असेल तर तिथंही असं काही अजिबात नाही की त्या गोष्टीला आपण निगेटिव्ह घ्यावं. जिथं पर्यायच नसेल तिथं मुलांना बाहेर ठेवून जावंच लागतं, पण त्याही स्त्रियांनी तेवढंच दुसऱ्या स्त्रियांना खंबीरपणे सपोर्ट करणं गरजेचं आहे. ज्या मेड असतात, घरातील काम करणाऱ्या असतात आणि काम करवून घेणाऱ्या असतात, या दोघींनीसुद्धा एकमेकींना आधार देणं, साथ देणं खूप जास्त गरजेचं आहे. जिची आर्थिक परिस्थिती कमी आहे तिला कुठेतरी आर्थिक परिस्थितीद्वारे तिला आधार देणं, सपोर्ट करणं किंवा मग तिला त्यामधून सावरून घेणं, सांभाळून घेणं, तिच्या अडीअडचणींना समजून घेणं गरजेचं आहे. आणि ज्या मैत्रिणी म्हणून ज्या बरोबरच्या असतात, एक विचाराच्या असतात, एक शिक्षण म्हणू दे किंवा एक जे वेवलेंथ जुळते आपण, या धाटणीच्या ज्या महिलांचा ग्रुप असतो त्यांनी जास्त एकमेकींना सपोर्ट करणं गरजेचं आहे. जेव्हा स्त्री घराबाहेर पडते तेव्हा कुठेतरी एक काल मी व्हिडिओ पाहिला होता, एक कुठेतरी गिल्ट फील होते की मी माझ्या मुलासोबत जास्त वेळ घालवू शकत नाही, मी माझ्या मुलाचं हे करू शकत नाही, ते करू शकत नाही. पण ही कुठेतरी गिल्ट स्त्रीने स्त्रीला थोडीशी उमजून, थोडीशी समजून, थोडंसं अजून सिम्पथी म्हणा, त्याला कुठलाही वर्ड वापरा, ती भावना समजून घेऊन हा मॅटर सॉल्व्ह करणं गरजेचं आहे किंवा ही जी भावना निवडणं गरजेचं आहे. म्हणजे जर का तिला सतत ही खंत वाटत असेल की मी बाहेर पडतीये, म्हणजे माझं स्वतःचं उदाहरण द्यायचं झालं तर मी जेव्हा MD करत होते तेव्हा मला मनामध्ये बऱ्याचदा गिल्ट वाटायचं की मुलांना सोडून MD करणं खरंच गरजेचं आहे का? इथं पुरुष तर आधार देतोच, पुरुष तर तेवढ्या स्ट्रॉंगपणे स्त्रीला शिक्षणासाठी, नोकरीसाठी मदत करतोच, पण त्या घरातल्या स्त्रीने जर तिला तेवढ्या जास्त पद्धतीने समजून घेतलं, आधार दिला, तर कदाचित ती बाहेर खूप मोकळेपणाने स्वतःचे मतं मांडू शकेल आणि एक खंबीरपणे उभं राहू शकेल. तिला येणाऱ्या अडचणींना ती धीराने तोंड देऊ शकेल. जशा घरच्या स्त्रियांना अडचणी असतात वेगवेगळ्या, तशा बाहेरच्या स्त्रियांच्या अडचणी ह्या वेगळ्या स्वरूपाच्या असतात. घर मॅनेज करणंही तेवढंच गरजेचं असतं, फक्त थोडेसे रोल बदलतात. गृहिणीचे रोल थोडेसे वेगळ्या पद्धतीचे असतात आणि बाहेर काम करणाऱ्या स्त्रियांना एक्स्ट्रा वर्क असतं, म्हणजे घरचं पण हँडल करणं आणि बाहेरचं पण हँडल करणं, मुलांचं हँडल करणं. आणि आजकाल आपल्याकडे, आजकाल म्हणण्यापेक्षा पूर्वीपासून आपल्याकडे एक मक्तेदारी आहे किंवा एक ठरलेलं आहे.
मुलांना संस्कार स्त्रीच लावणार, मुलांचं सगळं स्त्रीच करणार. म्हणजे त्या घरातली जी कुठली स्त्री आहे ती पूर्णतः जबाबदार असणार तिच्या मुलांच्या संस्कारासाठी आणि प्रगतीसाठी आणि इतर गोष्टींसाठी. पुरुष फार आपल्याकडे हातभार लावताना दिसत नाही, परंतु आजकाल दुनिया बदलत आहे, मुलांचे विचार बदलत आहेत. बरेच मुलं मनमोकळेपणाने वर्क फ्रॉम होम करणं सोयीचं ठरवतात किंवा सोयीचं वाटतं त्यांना. बरेच मुलं जे आहेत हे आपल्या बायकोला खूप जास्त आधार देऊन, जिथं न्यूक्लिअर फॅमिली असते तिथं तिच्या प्रत्येक अडीअडचणीला समोर जाऊन तिला समजून घेतात आणि मुलांना सांभाळण्याचा सुद्धा निर्णय घेतात. ह्या गोष्टी आपल्याला दिसतात, यातल्या फक्त पॉझिटिव्ह गोष्टी आपण घेऊयात असं मला वाटतं. बाकी ज्या संसाराच्या कटकटी आहेत, अडचणी आहेत, त्या सुरूच राहतात. त्या छोट्या फार असं म्हणतो ना आपण, जेवणामध्ये सगळेच रस असतात, तिखट, आंबट, खारट, गोड. नेहमीच गोड खाणं योग्य नाही, परंतु त्याला किती अतियोग करायचा त्याचा, ते किती अतिप्रमाण करायचं ते प्रत्येकीवर स्वतःच्या स्वतःवर डिपेंड आहे. आणि दुसरं अजून म्हणजे मी जे तुम्हाला सांगत होते की सकाळी मी स्टेटसला ठेवलं होतं की एक स्त्री कशी एका स्त्रीला पुढं नेऊ शकते, पण तसंच तिच्या आजूबाजूच्या स्त्रिया ज्या असतात, एक स्त्री पुढे जाताना तिचा पाय देखील खेचताना दिसतात. मी आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला फक्त पॉझिटिव्ह बघायचं आहे, आपल्याला ह्याच्या निगेटिव्ह बाजूकडे फार लक्ष न देता जो स्त्रियांचा ऑरा, तुमच्या ज्या मैत्रिणींचा ऑरा तुम्हाला पुढे नेण्यास कामास येतो, तुम्हाला प्रगतीपथावर जे ॲक्सलरेट करायचं आहे, तुम्हाला तुमचा आयुष्याचा आता पुढचा गिअर टाकायचा आहे, तुम्हाला खूप नवीन पद्धतीनं लढायचं आहे, सगळ्या संकटांशी पुढे जायचं आहे, नाती हँडल करणं असू दे, तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती हँडल करणं असू दे, तुमचं स्वतःचं शिक्षण, नोकरीची जागा, तुमचा व्यवसाय, हे सगळं जे तुम्हाला हँडल करायचं आहे, हे कुठंतरी तुम्ही जर एकमेकींना आधार दिला तर कदाचित ती स्त्री खूप चांगल्या पद्धतीने हँडल करू शकते. कारण एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीची प्रत्येक वेळेस गरज पडतेच. ॲज अ मैत्रीण म्हणून शेअरिंगसाठी, ॲज अ मैत्रीण म्हणून काहीतरी गप्पा गोष्टी करण्यासाठी, मैत्रीण म्हणून हितगुज करण्यासाठी, निर्णय क्षमता वाढवण्यासाठी, नाती म्हणून घर सांभाळण्यासाठी, नाती म्हणून मुलांचं रक्षण करण्यासाठी, एक नाती म्हणून आपण नसताना ती सिक्युरिटी फील करण्यासाठी ह्या स्त्रिया आपल्याला खूप मदत करू शकतात. आपण नेहमी ऐकतो की या हुशार मुली जातात कुठे, म्हणजे ज्या आधी खूप हुशार असतात, 9वी 10वी मेरिट असू देत किंवा चांगलं शिक्षण घेणारे असू देत, त्या कुठंतरी पुढं नाहीशा होतात. मुलांची प्रगती पुढे दिसायला येते, पण ह्यांची जी काही प्रगती जी मागे झालेली असतो, यांचा प्रोग्रेस जो मागे आलेला असतो, हे कुठंतरी याच्यात अडकतात म्हणून मागे आलेला असतो. त्यांना थोडंसं त्याच्यामधून बाहेर काढूया. निश्चितच स्त्रियांना जेवढी बंधन आहेत त्याचासुद्धा पॉझिटिव्ह विचार करणं गरजेचं आहे की ही बंधनं तिने कुठंतरी जर तिचं खरं रूप, रौद्ररूप बाहेर आलं तर कदाचितच ही पृथ्वी सहन करू शकेल. त्यामुळे तिला ही बंधनं आहेत कारण तिच्यामध्ये तेवढी ताकद आहे. तिला एकदा तिची ताकद कळाली तर ती त्याला कुठल्याही रूपात ती वापरू शकते, म्हणून ही बंधनं आहेत. या बंधनांना पॉझिटिव्ह घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे.
या बंधनांनासुद्धा आपल्याला निगेटिव्ह न घेता त्यांना पॉझिटिव्हली स्वीकारायचे. आणि जेव्हा एक घरातली स्त्रीच दुसऱ्या घरातल्या स्त्रीला सपोर्ट करेल, पुढे जाण्यासाठी मदत करेल, तिचं बाहेरचं टेन्शन, फ्रस्ट्रेशन हे तिला घरी आल्यानंतर रिलॅक्स झाल्यासारखं वाटेल, तिला हवं हवंसं वाटेल घरी येण्यासाठी, तर मला वाटतं खऱ्या अर्थाने आपल्या देशाची, आपल्या कुटुंबाची, अनुषंगाने पूर्ण जगाची प्रगती होईल. वुमन्स डे निमित्त जे मी तुम्हाला म्हटलं होतं, पायखेचू जी वृत्ती आहे स्त्रियांमध्ये, जलसी आहे, द्वेष आहे, आजकाल फोमो खूप वाढलेला आहे. फिअर ऑफ मिसिंग आउटमध्ये सुद्धा आपण खूप चांगली चांगली नाती गमवत आहेत. फिअर ऑफ मिसिंग आउट म्हणजे कुठलं तरी स्टेटस आपण बघायचं एखाद्या मुलीचं किंवा एखाद्या स्त्रीचं, आपल्या मैत्रिणीचं, आणि त्याच्याबद्दल द्वेषभावना निर्माण होऊन किंवा हे मी कधी करणार, माझा हा चान्स सुटणार तर नाही, मला हे करायचं आहे, म्हणजे कोणी कुठे फिरायला गेलं तर माझ्याकडून सुद्धा ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे, कोणी विशिष्ट प्रकारचे कपडे घातले तर मलासुद्धा तसं म्हणजे करायचंच आहे. हा जो फिअर ऑफ मिसिंग आउट आहे हा आपल्याला कुठंतरी कमी करावा लागेल, स्पेशली स्त्रियांमधला. पुरुष त्या बाबतीत बराच संथ असतो, शांत असतो, गंभीर असतो, संयमी असतो. पण ही स्त्री या फोमोमधून स्वतःला काढून स्वतःच्या प्रगतीसाठी कसा वापर करते हे बघणं गरजेचं आहे. जेव्हा एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला खंबीरपणे आधार देईल, तू चाल पुढे, मी आहे, भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, हे जर ती खंबीरपणे एकमेकींना सांगेल, एकमेकींना आधार देऊन पुढे जाईल, तर खूप जास्त चांगल्या पद्धतीने प्रगती होईल, पॉझिटिव्हली प्रगती होईल. तिला बाहेर वावरताना कशाचीच भीती वाटणार नाही, तिला घरी येण्याची भीती वाटणार नाही, तिला प्रगतीची भीती वाटणार नाही, तिला हे जे बाहेर ती वेगवेगळ्या अडचणींना फेस करते त्याची भीती वाटणार नाही. तिला जे रोज ज्या संघर्षांना सामोरं जावं लागतं ॲज अ गृहिणी म्हणून किंवा ॲज अ वर्किंग वुमन म्हणून, तिला त्या संघर्षाला एवढ्या प्रमाणात सामोरं जावं लागणार नाही जेव्हा एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला खंबीरपणे आधार देईल. कंपॅरिझन करू नका, एकमेकींची तुलना न करता एकमेकींना पुढे घेऊन चला, एवढंच सांगेल या वुमन्स डेच्या दिवशी 8 मार्च वुमन्स डेच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. स्वतःची प्रगती नक्की करा, हे ब्रीदवाक्य या वुमन्स डेचं सार्थकी करून दाखवा आणि एक स्वतःला स्टेबल, कॉन्फिडंट आणि हसरं व्यक्तिमत्व बनवण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहा, आनंदी जगा. माहिती आवडल्यास तुमच्या जवळच्या मैत्रिणींना, तुमच्या सासूला, तुमच्या सुनेला, तुमच्या नंदेला, तुमच्या बहिणीला पाठवायला विसरू नका. हसत रहा, आनंदी रहा आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.